नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आता आम्ही चाललोय क्रॉफर्ड मार्केटला, घरासाठी डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी चाललोय. आता आम्ही आलोय सी एस टीच्या आसपास जवळ आलोय, कार घेऊन आलोय कारण ते थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचं. कशा वाटतात बिल्डिंग ना, अशा पेन्सिल सारख्या उंचच्या उंच, सुपर बिल्डिंग. किती छान वाटते हे बिल्डिंग बघा, असं वाटते पेन्सिल उभी आहे है ना. हे इथे आहे वीर माता जिजाबाई भोसले उद्यान. बघूया केव्हा तरी येऊ आपण इथे पण. दिसतंय. तर चला आता आले इथे क्रॉफर्ड मार्केटला आज परत. हे आहे आपलं मार्केट, तर बघूया आता. हे इथे सगळं रोड साईडला. हे आहे तीनशे रुपये. आणि हे छोटे आहे, ए हे छोटे, हे हे अडीचशे रुपये, हे तीनशे रुपये, हे साडेतीनशे.
मॅडम मॅडम
इथून पण साड्या दिसू शकतात. हे साडेतीनशेला आहेत. बघूया मॅट बघूया, ह्याच्याकडे त्या दिवशी पाहिले होते.
Hundred rupees.
हे कसे आहेत?
साडेपाचशे.
अच्छा, साडेपाचशे ना. अजून काय आहे असं? ओ लावा ना याच्या व्यवस्थित.
एटी फाय केले मॅडम.
मला हे दाखवा ना जरा एक पीस. किती बाय किती आहे?
दीड बाय दोन.
हे आहे, हे गवत आहे साडेसहा बाय दहा, साडेसहा बाय चाळीस रुपये फूटच्या हिशोबाने येणार. या इथे फुटमॅट आणि कार्पेट आहे. प्रत्येकाची प्राइस वेगवेगळी आहे, पण आपल्याला जे मोठमोठ्या दुकानांमध्ये मिळतात त्यापेक्षा नक्कीच कमी प्राइसमध्ये इथे आहेत. एकदा नक्की भेट द्या. हे बघा, हे असं
मंडे चलो ना. नहीं, आज सैटरडे नहीं तो मैं चल ये करवा दूँ.
हे कटिंग करून देत आहेत.
है ये सही है, गले में डालो इसमें मैं क्या कोई टेंशन नहीं है. जेब में डालो, ये करो.
ए घे अकरा घे, अकरा घे,
देखते ना शाम में अगर कम रहेगा तो चल चले जाएगी, ठीक है. हाँ.
दहा. थोडंसं घे ना पुढे, थोडंसं. हे एक मिनिट, इथे थोडंसं पुढे नाही घेऊ शकत का मग? नाही.
आता कापताना क्रॉस नको, तिथून पण घे ना दहा, तिथून पण दहा घे ना, आणि मग असं लाईन कट.
मॅडम ते दहाच आहे, हा पूर्ण दहा येणार. हा इथून कट मारलं ना, हा पूर्ण दहा आहे.
हा नाही ते नाही, कापताना क्रॉस नको व्हायला असं म्हणते मी.
एक इंच जास्त कापतो आपण.
ओके. हम्म. हे आपल्याला तीन बाय दहा हवंय, तर ते कटिंग करतायत. चला तर आपलं हे गवत घेऊन झालंय, ग्रास घेऊन झालंय. त्यानंतर हे पण घेतलंय बघा, खाली आहे ते. अं, तर हे आता कुठे लावणार आहे, काय लावणार ते तुम्हाला मी पूर्ण आपल्या घराची टूर करवेन तेव्हा दाखवेन. हे आम्हाला मिळालंय नव्वद रुपये पर पीस. मी पन्नास पीस घेतलेत. असं जर तुम्ही सिंगल घेतलं तर शंभर रुपयाला आहे, पण अं, मी पन्नास पीस घेतलेत म्हणून नव्वद रुपयाला पडलंय. आणि जे अं, गवत, जे ग्रास आहे, जे मॅटच्या इथे, अं, ते चाळीस रुपये अं, फूट बोलला होता, मग त्याने आम्हाला ते तीस रुपयाने दिलंय, तीस रुपये फूट. तर ते मी जवळजवळ थर्टी फाय फूट घेतलंय. तर हे असं ट्रॅफिक आपल्या मुंबईचं नॉर्मल आहे.
आता सगळीकडे.
झाला संपला, तीन दोन बस. हे बघा, हे पूर्ण मार्केट आपलं क्रॉफर्ड मार्केट. क्रॉफर्ड मार्केट खूप मोठं आहे, म्हणजे एक दिवस तर कमीच पडतो. आम्ही एका गल्लीत आलो आणि फिरलो की थकून जातो, एका गल्लीतच फिरलो तर थकतो. एवढं मोठं आहे मार्केट. हे पूर्ण मार्केट आजपर्यंत आम्हीही कधी फिरलो नाहीये. जेव्हाही येतो, ज्या वस्तू घ्यायची असेल त्याच गल्लीत फिरतो आणि घरी निघून जातो. कारण हे पूर्ण मार्केट फिरायचं तर ॲटलिस्ट तुम्हाला दोन ते तीन दिवस हवेत, एवढं मोठं मार्केट आहे. किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्यामध्ये तेवढे पेशन्स हवेत हे पूर्ण मार्केट फिरण्याचं, तर तुम्ही हे मार्केट फिरू शकता. पण तेही एका दिवसात फिरणं खूप मुश्किल आहे. हे इथे असं हे सगळं सगळं आणि होलसेलने मिळतं, त्याच्यामुळे खूप गर्दी असते. आता आम्ही सकाळी बारा वाजता आलोय, तरीही एवढी गर्दी आहे. अजून थोडं दुपारनंतर आलं तर फुलच गर्दी. हे बघा, हे सगळं हे रोड साईड पूर्ण हे. फायनली इथे मार्केट एंड होत आलंय. हे इथे संपतं मार्केट. हे असं खूप मोठं मार्केट आहे, जवळजवळ दीड किलोमीटरच्या आसपास पूर्ण हे मार्केट आहे. इथे हे गाद्यांची दुकान आहेत. ओ, इथे क्रॉफर्ड मार्केटला ना खरं चुकूनही कधी गाडी आणू नये. हे असं एवढं ट्रॅफिक आहे, शी, पागल व्हायला झालंय. हा ब्रिज संपत आला, आला संपत आला. हा दीड किलोमीटर जो ब्रिज आहे, ब्रिजवरून गेलात तर ठीक आहे, पण ब्रिजच्या खालून आलो एकतर हे पन्नास सिग्नल आणि हे ट्रॅफिक, हे असे सारखे सिग्नल लागतात, वैताग आला. हा भेंडी बाजार आला, भेंडी बाजार. ह्या बाजाराला नाव आहे भेंडी बाजार. क्रॉफर्ड मार्केट आहे. क्रॉफर्ड मार्केटमध्ये वेगवेगळे बाजारांची नावं आहेत आणि आता बरीच आहेत. त्यातला हा एक भेंडी बाजार आहे. हुश, फायनली ट्रॅफिक संपलं, मार्केट पण संपलं, क्रॉफर्ड मार्केट. हा ब्रिज जिथे एंड होतो सी एस टीवरून येणारा, तिथे क्रॉफर्ड मार्केट पूर्ण एंड होतो.
तर तुम्हाला क्रॉफर्ड मार्केटमध्ये अजून कोणत्या वस्तूबद्दल माहिती हवी असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. मी नेक्स्ट व्हिडिओ त्या वस्तूबद्दल बनवण्याचा प्रयत्न करीन. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.